नमस्कार, जय किसान बांधवांनो. आज आपण माहूर किनवट तालुक्यात मोसंबीविषयी एक शेतकरी परिसंवाद कार्यक्रम झाला होता. त्या निमित्तानं आपण बोलणार आहोत. तर माहूर किनवट तालुक्यामध्ये निंबूवर्गीय शेतकरी संवाद कार्यक्रम घेण्यात आला होता. तर हे जय किसान फळबाग संघ माहूर आणि जीवा शेतकरी गट पाल्यागुडा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून दिलीप पवार, निवृत्त कामगार आयुक्त पाल्यागुडा, तसेच ह्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आणि माननीय विलास शिंदे sir, Chairman, Sahyadri Farm Producer Company, Nashik आणि त्यांचीच सहाय्यक company citrus processing India limited, Krishnur, जिल्हा नांदेड येथे आहे. आणि त्याच प्रमुख पाहुणे म्हणून पुन्हा तपासकर साहेब, निवृत्त उपविभागीय कृषी अधिकारी, तसेच तालुका कृषी अधिकारी मुंडे साहेब, माहूर किनवट तालुका, डाकोरे सर, त्याच्यानंतर आशाताई धरमसिंग राठोड आदींची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. तर त्याचसोबत सह्याद्री फार्म प्रोड्युसर कंपनीचे scientist Pravin Shelke, supply manager Nanded, Pawan Moharat, manager citrus, Pankaj Nate, R&D विभाग म्हणजे संशोधन विभाग, त्यानंतर तुषार जगताप सर, हेड सप्लाय चेनचे प्रमुख, कैलास मोगरे आणि सौरभ पाटील आदींची शास्त्रज्ञांची या ठिकाणी उपस्थिती होती. यामध्ये आपण 2019पासून नांदेड जिल्ह्यामध्ये ब्राझीलच्या ज्या व्हेरायट्या आहेत त्या जैन इरिगेशन कंपनी नाशिक यांनी शेतकऱ्यांसाठी दिलेल्या आहेत आणि त्याची लागवड आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये 2019पासून वाढली असून आज 250 पर्यंत क्षेत्रावर आम्ही लागवड केलेली आहे. तर काही मोसंबीचे उत्पादन प्लॉटसुद्धा चालू आहेत. त्यामध्ये नटाल, व्हेलेन्शिया, या कंपनीला, ह्या जातीला राष्ट्रीय लिंबू फळ संशोधन केंद्र नागपूर यांनी सुद्धा मान्यता दिली आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या जाती आहेत कमी कालावधीमध्ये येणाऱ्या हॅमलिन, वेस्टिन आणि पेरा, ह्या जातीची आमच्या तालुक्यामध्ये लागवड झालेली आहे. तर हेच बघून माननीय विलास शिंदे सर की जे ज्यांचं युनिट नांदेडमध्ये प्रोसेसिंगचं आहेत, त्यांनी आमच्या प्रक्षेत्रावर भेट देऊन बागेची पाहणी केली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जे लागवड केलेली आहात ती पुढच्या दृष्टिकोनातून प्रोसेसिंगच्या दृष्टिकोनातून योग्य आहे. तर आपण ह्या कार्यक्रमाचे जे प्रमुख मार्गदर्शक आहेत त्यांच्याच तोंडून आपण त्यांचं मार्गदर्शन करणार आहेत.
जवळपास 5,000च्या वर त्यांचं काहीतरी सभासद आहे आणि फक्त कंपनी स्थापन नाही केली की त्यांनी त्याच्यातून फळ प्रक्रियावर त्यांनी उद्योग केलेला आहे, अनेक शेतकऱ्यांना लाभ दिलेला आहे आणि त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या अनुभवाचा आज नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तेव्हा संदीप भाऊ यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. याचबरोबर आपल्या या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दिलीप पाटील यांचं स्वागत आमचे अश्विन भाऊ नाईक हे करतील अशी मी त्यांना विनंती. त्यानंतर आपल्या डॉक्टर साहेबांचं स्वागत सुभाष दादा पाटील हे करतील असं मी त्यांना विनंती. स्वागतच आधी आणि समोरचे काही कार्यक्रम असल्यामुळे आपण जास्त वेळ आपण घालू नये आणि या संदर्भामध्ये प्रास्ताविक पर आमचे संदीप भाऊ पडळवार हे बोलतील अशी मी त्यांना विनंती.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण माझ्या विनंतीला मान देऊन मोसंबी उत्पादक शेतकरी संपूर्ण आलात आणि आपण विलास शिंदे सरांची जी 3 वर्षापासून वाट बघत होतो आपण की संत्र्यामध्ये नवीन व्हरायटी मिळेल, मोसंबीमध्ये तर जैन कंपनीने मिळालं, त्यांचे आभार. पण संत्र्यामध्ये आता नवीन काही शेतकरी लागवड करणार होते, त्यांची पूर्तता सह्याद्री फार्म प्रोड्युसर कंपनीने आणि शिंदे सरांनी केलेली आहे. तर ह्यानंतर त्यांना वेळ नसल्यामुळे ते पुढे जातील, तरी त्यांनी संत्र्याबाबत किंवा आपल्या कंपनीबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे.
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम आपलं सर्वांचं मनापासून धन्यवाद, तुम्ही सर्व इथे आता उपस्थित झाले. सकाळपासून खरं तर म्हणजे आम्ही 10:30-11च्या दरम्यान येणार होतो, 1 वाजला तरी पण तुम्ही सर्वजण इथं थांबले, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद. आपले दिलीप पाटील साहेब, डॉक्टर कासरे साहेब, Sandeep Padalwar साहेब आणि उपस्थित सर्व मोसंबी उत्पादक शेतकरी. खरं म्हटलं तर म्हणजे आज येण्याचा एवढाच उद्देश होता की आपण एवढ्या या दुर्गम भागात, तसं म्हटलं तर महाराष्ट्राचा एकदम टोक आहे ते, आणि तसं नांदेड जिल्ह्याची ओळख किंवा या भागाची ओळख कापूस आणि सोयाबीन या पिकासाठीच आहे. पण इथे मोसंबीची लागवड, त्यातही बी ब्राझीलच्या व्हरायट्या, जैन कंपनीच्या व्हरायटी आणल्या आहेत, त्याची लागवड झालेली आहे. आणि एक तसं पाहिलं तर रोपाची किंमत भरपूर आहे आणि एवढं महागाचं रोप असतानाही लोकांनी लागवड केली, तर याचं एक कुतूहल होतं का कसं बा, म्हणजे एवढे इकडचे शेतकरी प्रगत आहेत आणि जर लागवड झाली तर नक्की त्याचं कसं त्याचा परफॉर्मन्स आहे, झाडं कशा पद्धतीने प्रतिसाद देत आहेत, ते बघायची उत्सुकता होती. आणि त्याचबरोबर या भागामध्ये इथून पुढे ह्या फळबागाच्या निमित्ताने नवीन काही क्रांती होऊ शकेल का हे थोडं समजून घेण्याचा उद्देश होता, म्हणून आम्ही इथं आलो. थोडंसं सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी काय आहे मी थोडक्यात सांगतो, कारण तुम्ही आता या सगळ्या मोसंबी पिकाची सुरुवात केली आहे, तेव्हा पुढची वाटचालीच्या दृष्टीने सह्याद्रीची पार्श्वभूमी तुम्हाला थोडीशी समजणं गरजेचं असं मला वाटतं. तर फळबागा त्यांना जेवढे शेतकरी महाराष्ट्रात आहेत, तुम्ही आता मोसंबी लावलेत किंवा अजून नंतर इकडे आता आपल्या अमरावती भागामध्ये संत्रा आहेत आणि त्याचबरोबर आता खाली तिथं काही केळीचे शेतकरी आपल्या अर्धापूर भागात आहेत आणि त्याचबरोबर नंतर जर आमच्या भागात आले तर द्राक्ष शेतकरी, डाळिंब शेतकरी, आंबा शेतकरी तुम्हाला दिसतील. या सगळ्या शेतकऱ्यांची, फळबाग शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे का हे पिकं, फळबाग पिकं हे काही सरकारवर अवलंबून पिकं नाही आहेत. तुम्ही आता सोयाबीन किंवा कापसाची शेती जर पाहिलं तर सोयाबीनमध्ये, कापसामध्ये सरकार काही मिनिमम सपोर्ट प्राईस डिक्लेअर करते, आणि किंवा चणा पण आहे, तर तुमचं ते पण मिनिमम सपोर्ट प्राईसचं पीक आहे. सरकारचा आता त्याच्यामध्ये खरेदी किती होते, काय होतं, तो भाग वेगळा आहे किंवा सरकारचे धोरणं हा भाग वेगळा आहे. पण तरी पण त्याच्यामध्ये सरकारचा काही ना काही त्याच्यामध्ये रोल आहे. पण फळपिकामध्ये सरकारचा काहीच तुम्हाला रोल दिसणार नाही. सरकार फार काही थोडी फार मदत आता फळबाग लागवडीला काही होत असेल, पण बाकी विक्री साईडला तर सरकारचं काही कोणतीच भूमिका नसते किंवा सरकारला काही करता येत नाही. तेव्हा आता फळपिकांच्या बाबतीत जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही आता काही फळपिकांचं नियोजन करताना लागवडीपासून तर माल उत्पादनापर्यंत किंवा त्याच्यासाठी लागणारा निविष्ठा खरेदीचा विषय असेल त्याच्यापासून तर त्याचं विक्रीपर्यंत या सगळ्यामध्ये जर पाहिलं तर गटाने एकत्र आल्याशिवाय फळपिकांमध्ये फार काही चांगलं काम होऊ शकत नाही. एकत्र आलं आणि गट तयार व्हायला लागले तर त्या गटाच्या माध्यमातून जर मग आपले हे जे काही प्रश्न आहेत, निविष्ठाचा असेल किंवा मग मार्केटिंगचा असेल, ते सोडवले तरच फळबागामध्ये प्रगती आहे, नाहीतर मग तो जुगार आहे. फळबाग लावणं म्हणजे एका अर्थाने मग ते जुगार आहे. तर कसं तुम्ही आता मला तिथे म्हटलंय तर व्यापारी आला तो व्यापारी काय भाव मागतोय माहिती नाही, किंवा तो मग पडून भाव मागतोय, हे जे काही असं काही असेल किंवा मग निविष्ठा खरेदी करायला गेला तर दुकानदार काय सांगतो माहिती नाही, एकाने एक सांगितलं दुसऱ्याने दुसरं सांगितलं, तर या सगळ्यामध्ये एकत्र येणं आणि गट बांधणी करून आणि आपली फळबाग शेती यशस्वी करणं हाच मार्ग आहे. द्राक्षामध्ये आम्ही तेच काम करतो आहोत. आणि किंवा आता जे काही सह्याद्री शेतकरी उत्पादक कंपनी आहे ही द्राक्ष शेतकऱ्यांची कंपनी म्हणून उभी राहिली. आम्ही 700 शेतकरी एकत्र आलो 2011ला आणि तिथून नंतर द्राक्ष शेतीतील सर्व जेवढे काही प्रश्न आहेत, मग आमच्या द्राक्षातले उत्पादनाचे विषय असतील किंवा द्राक्ष विक्रीमधले असतील, या सगळ्यामध्ये एकत्र येऊन काम करायला सुरुवात झाली. आणि आज आता जर सह्याद्री उत्पादक कंपनीची तुम्ही परिस्थिती पाहिली तर भारतातून सर्वात जास्त द्राक्ष निर्यात करणारी कंपनी म्हणून तिची ओळख आहे. म्हणजे की एखाद्या कोणत्याही खाजगी कंपनीपेक्षा किंवा कोणत्याही दुसऱ्या एखाद्या तुम्ही खाजगी कोणी सिंधी मारवाडी व्यापाऱ्यापेक्षा आम्ही आमची जी व्यवस्था उभी केली आहे ती चांगल्या पद्धतीने चालते. देशातून सर्वात जास्त चांगला एक्सपोर्ट सह्याद्री करते आणि त्याच्यामध्ये सभासदांना त्याचा फायदा होतो. आणि त्याचबरोबर मग जे काही द्राक्ष शेतीचे प्रश्न आहेत, मग व्हरायट्यांचे विषय आहेत, पारंपरिक व्हरायटीच्या जे नवीन जे काही वाहन आहेत, जगातले जे काही चांगले वाहन आहेत ते आपल्या सभासदांना उपलब्ध करून देणं, उत्पादनाचा खर्च कसा कमी होईल त्यासाठी सभासदांना सगळा इनपुटपासून तर मार्गदर्शन करण्यापासून तर सगळ्या गोष्टी प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगल्या क्वालिटीचे द्राक्ष कशी उत्पादन होतील आणि त्याचबरोबर ती कमी खर्चात कशी होतील हे तर काम झालं. आणि त्याचबरोबर त्याची पूर्ण एकत्र जी विक्री व्यवस्था, त्यासाठी सह्याद्रीचा 120 एकराचा एका जागेवर प्रकल्प आहे, त्याच्यामध्ये मग द्राक्षाचं पॅकिंग होतं, त्याचबरोबर तिथून मग एक्सपोर्टची व्यवस्था होते, त्याला जोडून मग प्रक्रिया पण होते गरजेप्रमाणे. तर अशी जी व्यवस्था द्राक्षाची उभी राहिली तर त्याच धर्तीवर मग इतर फळपिकांच्या जे महाराष्ट्रातल्या त्याच्यासाठी पण व्यवस्था उभी करायच्या दृष्टीने मग पुढच्या टप्प्यात आमचं काम चालू झालं. आणि ते योगायोगाने आता संत्र्या मोसंबीपर्यंत थोडा येता आलं. त्याचं कारण आहे, नांदेडला एक प्रक्रिया यंत्रणा जी काही मोसंबीची उभी राहिली होती, मोसंबी संत्र्याची, त्या आधीच्या कंपनीने चालवायला जमली नव्हती. ती सह्याद्री मागच्या वर्षी घेतली आणि त्यातून संत्रा मोसंबीमध्ये पण सह्याद्रीचं आता कामाला सुरुवात झाली. आणि त्यात मग आता संत्र्याचे मोसंबीचे शेतकरी आणि त्याचे गट जोडण्याचं पण आता इथून पुढे काम चाललंय. तर एकंदरीत जर हे पाहिलं, म्हणजे मी आता हे थोडं पार्श्वभूमी देण्याचा उद्देश असा आहे की तुम्ही आता फळपिकाला सुरुवात केली तर गट बांधणी करणं आणि गटाने एकत्र येऊन आता पुढची वाटचाल करणं हे मला वाटतं गरजेचं आहे. तुम्ही त्या दृष्टीने विचार करावा आणि त्याचबरोबर हाही विचार करावा की आता जगामध्ये जे काही चांगलं चांगलं उत्पादन जे काही जातीचं होतं आहे त्या जाती तुम्ही स्वीकारल्या पाहिजेत. तुम्ही आता ऑलरेडी पाऊल टाकलं आहे. आता हे जे काही आता व्हॅलेन्शिया, नटाल, हॅमलिन या व्हरायटी, तर हे जगभरामध्ये ब्राझील सारख्या देशामध्ये किंवा कॅलिफोर्निया या प्राधान्याने लावलेल्या जाती आहेत. आणि त्या एक 10-12 वर्ष जैन कंपनीने पण त्याच्यामध्ये चांगलं काम करून त्या व्हरायटीज आणायचं काम केलं. तर तुम्ही योग्य वाटेवर आहात एवढं तुम्ही नक्की म्हणेल. म्हणजे न्यू सिरापेक्षा तुम्ही मगाशी म्हटले न्यू सिरा चांगली आहे, त्याच्यापेक्षा ह्या व्हरायटीज पुढचं पाऊल आहे. आणि त्याच्यामध्ये कारण हे जे काय आहे, शेवटी फळाचं काहीतरी त्याचा व्यावसायिक वापर आहे. म्हणजे या फळांचा मेन उद्देश काय तर ज्यूस काढणे आणि ज्यूस काढून तो त्याच्यामध्ये तुमच्या आपल्या बॉटलमध्ये विक्री करणं. म्हणजे आज जे काही तुम्ही कोको कोलाचा ब्रँड पाहिलात, मिनिट मेड नावाने त्याचं प्रॉडक्ट येतो, तर त्याच्यामध्ये जो काही ज्यूस आहे जगभर तर तो व्हॅलेन्शियाचा वापरला जातो. पण आपल्याकडं ते नसल्यामुळे मग ते आता पर्याय नाही म्हणून ते इतर सध्या कोणत्या तरी फळाचं वापरतात. तर व्हॅलेन्शियाचा ज्यूस हा सर्व जगभर सर्वात जास्त पिला जातो.
हॅलो. हां.
त्यामुळे तुम्ही ते व्हॅलेन्शियाची जी लागवड केली किंवा नटाल हॅमलिन ही योग्य आहे.
बरं बरं.
आता त्याला फक्त एकत्रित जरा व्यावसायिकतेने थोडा पुढच्या टप्प्यावर उत्पादनाच्या बाबतीत येण्याची गरज आहे.
ठीक आहे.
तर त्यासाठी जे काही सहकार्य लागेल तुम्हाला, तुम्ही जर इथं गट चांगला तयार होत असेल, संदीप, जर तुम्ही काही असं गटाने बांधणी करत असाल आणि त्या गटाला जर काही मदत लागत असेल आमच्याकडून तर तुम्ही हक्काने सांगा.
करतो. हो, कार्यक्रम सुरू आहे. हो. हो हो हो, थांबा थांबा, मी येतोच तुम्हाला.
आम्ही सह्याद्रीच्या बाजूने जे काही तुम्हाला उत्पादनासाठी लागेल किंवा मार्केटिंगसाठी तर तुम्ही मदत करायला तयार आहे, तेवढंच मी सांगेल. आणि त्याचबरोबर आता हे तर मोसंबी मधला विषय झाला, पण संत्र्यामध्ये पण तुम्ही जसं आता उल्लेख केला तर संत्र्यामध्ये काही जाती ज्या जगभर चांगल्या जाती समजल्या जातात, तर त्यातल्या काही जाती पण आता सह्याद्रीच्या पुढाकारातून आल्या आहेत. तर त्याच्यामध्ये टँगो म्हणून एक जात ती आता नुकतीच आलेली आहे. नंतर शुगर बेली म्हणून एक आलेली आहे. तर त्या पेटेंटेड जाती आहेत. तर त्याची लागवड करताना त्याचं सगळं शेतकऱ्यांना त्याचं पूर्ण त्या ब्रिडरबरोबर त्याचे काही करारपत्र करून लागवडी करावं लागतात. तर तो बराच पुढचा विषय, म्हणजे अजून त्याला खरं म्हटलं तर 4-5 वर्षाचा विषय आहे. पण मी आज एवढंच म्हणेल की तुम्ही जे चाललंय तेच काम जर जास्त चांगल्या पद्धतीने त्या तिन्ही व्हरायटीमध्ये केलं आणि तेच वाढवलं तरी ते योग्य दिशा आहे. त्याला पुढच्या टप्प्यावर नेण्यासाठी त्याचं आता मार्केटिंग पण तुम्ही तुमचं चालू केलेलं आहे. पण प्रक्रियेच्या बाजूने पण काही लागेल, म्हणजे छोटे फळं असतात त्याची फ्रेश मार्केटला जात नाही, म्हणजे व्यापारी घेत नाही, तर ते फळांचं पण विक्री आता होऊ शकेल. कोणती गोष्ट फेकायची गरज नाही, प्रत्येक फळाची विक्री होऊ शकेल एवढी खात्री मी नक्की देऊ शकेल. आणि त्यासाठी प्रक्रियेची यंत्रणा नांदेडच्या प्लॅनची ही तुम्हाला सहकार्य करेल. तर त्या संदर्भात इथून पुढे आपण काम करूया, संपर्कात राहूया आणि जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने फळबागांच्या माध्यमातून या भागामध्ये कशी प्रगती होईल. आज खरं म्हटलं तर कापूस, सोयाबीन हे मुख्य पिकं आहेत. त्याच्यामध्ये जे काही आता शिल्लक हातामध्ये राहतं, वर्षभराचा हिशोब काढला, खरीप आणि रब्बीचं दोन्ही मिळून काढला तर किती राहतात हातामध्ये शिल्लक? आता म्हणजे कापूस आणि चना किंवा सोयाबीन आणि चना, हा
कसंच कापसात का?
खाणं पिणं राहणं बराबर व्यवस्थित.
कोणीतरी एकाने सांगावं त्यामध्ये की हा सोयाबीन
किती?
खाणं पिणं बराबर राहणं काहीच नाही त्याच्या व्यतिरिक्त.
आणि कापूस.
कापूस सोयाबीन
नाही, मग आता अशी परिस्थिती आहे तर मग शेती करायची का, असा प्रश्न तयार होतो.
सोडता दुसरा धंदा नाही,
हा, मग आता असंच झालेलं आहे, सोडता येत नाही आणि असं झालेलं आहे.
करता येत नाही.
त्यामुळं शेती जर करायची असेल तर दोन पैसे मिळालेच पाहिजेत. व्यवसाय शेती हा काही आपला उगीच आता जमीन आहे म्हणून ती केली पाहिजे. तो आता आपण वडील प्रॉपर्टीत म्हणून आहे ते ठीक आहे, पण व्यवसाय करताय तुम्ही कापूस बी आणि सोयाबीन बी घरी काय कोणी वापरत नाही, बरोबर आहे ना? तर घरी खायला लागतं म्हणून पिकवलं तर तसंही नाही, काही धान्य तरी म्हणता येईल, ज्वारी बाजरी बा घरी खायला लागतं म्हणून केली बा. सोयाबीन कापूस तर दोन्ही तसं नाही, ते विक्रीसाठीच आहेत. म्हणजे खरं म्हटलं सरळ सरळ व्यवसाय ना, बरोबर ना? व्यवसायामध्ये एक गणित असतं, एखादं उत्पादन त्याच्यात आपल्याला फायदेशीर नाही तर तेच करायचं अट्टहास का करावं आपण, त्याच्यापेक्षा जे फायदेशीर ते करावं. तर फळबागांकडे जाण्याचा तुमचा योग्यच निर्णय आहे त्या दृष्टीने. एकरी कमीत कमी लाख रुपये शिल्लक राहिले पाहिजे, बरोबर ना? तर ती शेती करण्यात अर्थ आहे. 10 एकर असेल तर 10 लाख रुपये राहिले पाहिजे, 5 लाख, 5 एकर असेल तर 5 लाख राहिले पाहिजे, तर मग ते व्यावहारिक झालं आणि ते फळबागामध्ये शक्य आहे. या पिकामध्ये तर नक्कीच मोसमीमध्ये शक्य होईल. तर ते कसं साध्य करता येईल? आता हे आपोआप नाही होणार, तुम्हाला ते मार्केटिंगच्या या पातळीवर एकत्र यावं लागेल. नाहीतर मग असं होईल का मोसंबी मी कधी कधी अशी फेकून द्यावं लागली आणि तिचं काही झालं नाही, मग उद्या तुम्ही म्हणाल का ते सरकारने खरेदी केलं ते होणार नाही. पण गटाने एकत्र आले, गटाने एकत्र मार्केटिंग करायला लागले तर 100% अपेक्षित उत्पन्न मिळेल, त्यात काही शंका नाही. द्राक्षामध्ये ते होत आहेत, आम्ही सगळं करतो आहोत आणि तेच काम आता या पिकात व्हावं अशी आमची मनापासून इच्छा आहे. तर तुमच्या गटाला म्हणजे गट जर तयार झाला तिथे त्या भागामध्ये असं एकत्र काही काम तुम्ही करायला लागले तर आमच्याकडून सगळं सहकार्य राहील, एवढंच फक्त मी म्हणतो आणि थांबतो. धन्यवाद.